हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तराषाढा नक्षत्र आहे. मध्यरात्री बारा वाजून बावीस मिनिटांनंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ब्रह्मा योग आहे. दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनंतर ऐंद्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल आणि उत्तर रात्री तीन वाजून बावन्न मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्नाय प्रवर्त मानस ब्राह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसू नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे मंदवासरे उत्तराषाढ नक्षत्रे ब्रह्मायोगे विष्टीकरणे तायाम तृतीया शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या थाळीमध्ये सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक एकोणावीस आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त आता नाहीत. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील या मासात आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे शुभ कामांना तो थारा देणार नाही मित्रांनो. तेव्हा आपल्याला या काळापर्यंत शक्यतो महत्वाची कामे टाळायची, करायची नाही, अन्यथा आपल्याला अपयश मिळण्याची शक्यता आहे. संकष्ट चतुर्थी आज आहे मित्रांनो. तेव्हा यासाठी माझा जो स्वतंत्र वेळ आहे तो आपण पाहू शकता. नियमांचे पालन करूनच आपण संकष्ट चतुर्थीचा उपवास गणेश बाप्पाच्या चरणी अर्पण करायचा आहे मित्रांनो. आणि चंद्रोदयानंतरच उपवास सोडायचा आहे, पूजा अर्चा करून घरी किंवा मंदिरामध्ये. मुंबई भागात चंद्रोदय रात्री दहा वाजून दोन मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, तृतीया श्राद्ध कर्म देखील आहे. जर आपले आई किंवा वडील आपल्यापासून दूर निघून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री बारा वाजून बावीस मिनिटानंतर घबाड योगाला सुरुवात होत आहे. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा प्रत्यय आपण घेऊ शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर हजर आहे, त्याआधी नाही. तेव्हा आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर या वेळेनंतर आपण ते करू शकता, पण पुढे जाऊन बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. तेव्हा आपण महत्त्वाची कामे शक्यतो करू नका, जी रेग्युलर असेल ते आपण करू शकता, पण विश विशेष आणि महत्त्वाची कामे करू नका, अन्यथा आपल्याला त्यात यश प्राप्त होणार नाही मित्रांनो. प्रमुख गोचर ग्रह जे आहेत वक्री किंवा अस्तंगत, यामध्ये सध्या कालपासून अर्थात तेरा जून ते पाच जुलैपर्यंत गुरुग्रह अस्तंगत असणार आहे. तेव्हा गुरुसंबंधी जे काही पूजा अर्चा असेल ती आपल्याला पंडिताच्या माध्यमातूनच करायची, शक्यतो नाही करायची, कारण त्याचे फळ आपल्याला गुरु प्रदान करू शकणार नाही मित्रांनो, कारण त्याचे तेज हे कमी होते मित्रांनो सूर्याच्या प्रभावामुळे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.